पण इथं बहीणच संदेश देते दुश्मनाला, अरे मला काय मारतोय, तुला मारणारा गोकुळात जन्माला आलाय. दादा, ही बातमी ऐकल्याच्या नंतर कंसाची मानसिकता सांगितली पहिल्या चरणामध्ये, दृष्टाला चडकाप सुटला. तिकडे भगवंत जन्माला आलेल्या, भगवंत जन्माला आलेले आहेत गोकुळामध्ये. एकीकडे दृष्टाला चडकाप सुटलेला, इकडे भगवंत जन्माला आलेले आहेत. भगवंत जन्माला आल्याच्या नंतर यशोदेला मुलगा झालेला. यशोदेला मुलगा झाला पाहणारा पहिलं व्यक्ती कोण होतं? फटाफट उत्तर द्या, वेळ कमी आहे आता. यशोदेला मुलगा झाला पाहणारा पहिलं व्यक्ती कोण? हा, कोण जाणबो? आणि आमले माहित राहतं, तुला कसाला धडकावतो बुवाडे, ते बी खरंय. यशोदेला मुलगा झाला पाहणार पहिलं व्यक्ती नंदबाबांची बहीण सुनंदा. सुनंदानं बघितलं आणि सुनंदानं बघितल्याच्या नंतर नंदबाबांच्याकडे धाव घेते आणि नंदबाबांना आवाज देते, नंद भैया, नंद भैया तुम्हें लल्ला भैयो, नंद भैया, नंद भैया तुम्हें लल्ला भैयो. नंदबाबांना आवाज दिला, सुनंदा काहे चिल्ला रही हो? अरे कचू नहीं भैया, आपको लल्ला हुआ, तुम्हाला मुलगा झालाय नंद भैया. नंदबाबांना मुलगा झालाय बातमी ऐकल्याच्या नंतर नंदबाबांनी गळ्यातून नवरत्नांचा हार काढला आणि सुनंदाच्या गळ्यात घातला. सुनंदाच्या गळ्यात नवरत्नांचा हार घातल्याच्या नंतर घराकडे नंदबाबा येत आहेत. नंदबाबा घराकडे येत आहेत. गल्लीमध्ये बारकी पोरं उभी होती, त्या पोरांनी नंदबाबांना सांगितलं, बाबा का जा रे हो? कछु नहीं बेटा, हमें लल्ला हुआ है, लल्ला देखने जाना है. नंद बाबा आपको लल्ला देखना है? म्हणलं हाँ. अगर लाला देखना है तो आपको श्रृंगार करना पड़ेगो. नंद बाबा अगर आपको लला देखना है तो श्रृंगार करना पड़ेगो. शृंगार करावा लागेल. नंदबाबांना मुलगा झाला तेव्हा नंदबाबांची वय किती होती हो? किती होती? नव्वद वर्ष वय होती, नव्वद वर्ष. आणि नव्वद वर्षाच्या वयामध्ये बाप झाले. आणि त्या वयामध्ये गल्लीतले बारका पोरं, गावातली बारकी पोरं म्हणत होती, नंद बाबा अगर लल्ला देखना है तो शृंगार करना पडेगो. नव्वद वर्षाच्या वयामध्ये म्हाताऱ्याला शृंगार करायला लावला देवाच्या बापाला. शृंगार करणं काही चुकीचं नाही या. काही काही लोक मनकडे असा भावतीन देखतात, बाकी ना महाराज साधा साधा राहतात, आहे जित्रप जरा वेगळं तिकच चालत. हा आहेत ना बघणारे आहेत ना, तर तुम्हाला सांगतो बरं का, हा थोडं थोडं स्पष्ट करून बाबाजी आप्पासाहेब, पंढरपुराच्या वारीला चालणारे जेव घालत असताना ते लोक आपल्याला काय म्हणतात? काय म्हणतात? माऊली म्हणतात. बरोबर आहे ना आप्पा?
पंढरपुराचे जे भक्त आहे, वारीमध्ये चालणाऱ्यांना माऊली म्हणलं जातं. मग माऊली आपण कोणाला म्हणतो? माऊली शब्द स्त्रीलिंगी आहे, मान्य आहे ना सर्वांना? शब्द स्त्रीलिंगी हा फक्त स्त्रीसाठी वापरला जाणारा शब्द आहे माऊली. मग तुम्ही पुरुष असल्यावर तुम्ही पुरुषांना माऊली म्हणतात आणि तो शब्द शोभत असेल तर फक्त माझ्या माऊली ज्ञानोबारायांना, कारण ती खरंच माय होती. माऊली ज्ञानोबारायांचा अधिकार वेगळा आहे, पण माझ्यासारख्या साधारण लोकांना सुद्धा तुम्ही माऊली म्हणतात वारी चालणाऱ्यांना. मी असं म्हणत नाही ते चुकीचे आहेत, त्यांचा पण अधिकार आहे की ते भगवंतासाठी चालतायत, पण त्यांना तुम्ही माऊली म्हणतात. माणसासारखी माणसं त्यांना माऊली म्हणतात. जर विठ्ठल वार विठ्ठल भगवंताच्या वारीला चालणाऱ्या वारकऱ्याला माऊली शब्द सोबत असेल, विठ्ठलाच्या वारीत चालणाऱ्या वारकऱ्याला जर माऊली शब्द शोभत असेल, का ना माझ्या कन्हैयाची भक्त गोपी भाव घेऊन येत असेल तर तिला राधा म्हणायला काय अडचण आहे? भाव चांगले ठेवा तर देव दिसेल. पण आपले काय सवय माहिती आहे का? आपले जिथला किडा पाडता येतील तिथला किडा पाडाना प्रयत्न करतस. आणि तुम्ही चांगला तुमले समजाडेलवर समजितात, आमना आमनाच गणनीच येतस. विठ्ठल विठ्ठल. जरी एखादा म्हणत असेल रविकिरण महाराज तुम्ही गोपी भाव सांगतात, मग तुमच्यामध्ये गोपी येऊ शकते का? माझ्यामध्ये जर तुम्हाला गोपी दिसत नसेल तर तुमच्यामध्ये माऊली कुठं दिसते? विठ्ठल विठ्ठल. शृंगार का करावा? शृंगार नुसता करायचा नाही, त्याच्या मागचे कारण सुद्धा देता आली पाहिजे तर शृंगारला किंमत आहे. आता आम्ही लोक जर शृंगार करतो तर त्याचं कारण असं आहे, तिथं शिकवण देताना असं सांगितलं जातं की भैया अगर आपको कथा करनी है तो भगवान के ऊपर प्रेम करना है, अगर भगवान के ऊपर प्रेम करना है तो भाई हम करने के लिए तैयार है, पर सिर्फ हम ही भगवान के ऊपर प्रेम करेंगे तो ये एक तरफा हो जाएगा. आम्ही जर देवावर प्रेम केलं तर एकतर्फा होईल, देवाने सुद्धा आमच्यावर प्रेम करावं. मग देवाने आपल्यावर प्रेम करावं याच्यासाठी काय करावं लागेल? देव कोणावर जास्त प्रेम करत होता असा विशेष भक्त बघावा लागेल. आणि देवाचं विशेष प्रेम त्या राधा राणीवर होतं, गोपिकांवर होतं. मग तो राधेचा शृंगार करून जर व्यासपीठावर येतोय तर फक्त भगवंताला रिझवण्यासाठी आणि देवाला मनवण्यासाठी. विठ्ठल विठ्ठल. काही काही लोकेच ना म्हणणं आशिरास महाराज इथला मेकअप का बं करतस? <laughs> म्हणजे गर्व नाही करायचा या गोष्टीवर, पण सगळ्यांचे पाया पडून माफी मागून बोलेल, जिथलं तोंड गोर आहे त्यांनापेक्षा पाय गोर आहेत म्हणा, बाकीचले जर गैरसमज होईन ते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
शृंगार का करावा? नंदबाबांनी शृंगार केला आणि भगवंताला सुद्धा यशोदा मैयानं शृंगार दिला. शृंगार का करावा याचंही कारण आहे. आता माझ्या बसलेल्या माझ्या माया बहिणी, तुम्ही शृंगार करतात, आता विनोद करणार नाही, पण तुम्ही जो शृंगार करतात माझ्या बहिणींनो, त्या शृंगाराच्या मागचे कारण सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही कुंकू लावतात, कुंकू आता टिकल्या लावतात, मी तुम्हाला विरोध करणार नाही तरुण बहिणींना, जरूर टिकल्या लावा, पण टिकलीच्या खाली थोडा तरी कुंकवाचा बोट ठेवत जा बहिणी, तुमच्या पाया पडून सांगतो, थोडा का असेना कुंकवाचा बोट ठेवत जा. आता टिकलीचा आकार जरी काही काही टिकल्या अशा लंब्या लचक बी राहतेच ताई, हा बरोबर आहे ना? हो. आणि टिकलीची अशी उपाधी आहे, त्या टिकल्या अंग आंघोळ करता करता बाया भिंतीले चिटकाई देतेस, म्हणजे स्वतःहून भीतले सवत करली तिच्या बहिणी. हा आता पुढे नाही सांगत काही. कुंकू लावत जा कुंकू. आणि कुंकू लावत असताना ज्या म्हाताऱ्या लावायच्या ना, पहिले मेन लावत आणि मेनवर कुंकू लावत, निघाल नको बा असं. तुम्ही भले मेन लावू नका, पण कमीत कमी कुंकूना बोट ठेवत जा. आणि कुंकू गोलच लावतात, का लावतात त्याचा मागचं कारण काय आहे? कुंकू गोल का लावला जातो त्याच्या मागचं कारण असं आहे, तुम्ही जो कुंकू लावता तुमच्या पती देवाचं ते ज्या बाईचा ज्या बाईचा पती हयात आहे ती बाई कुंकू लावते, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? म्हणजे ते आईवानं विवाहित बाईनं ते लेणं आहे. मग कुंकू गोल का लावावंच माहिती आहे का? तो कुंकू देवाच्या समोर गोल लावतात बाया, त्याचं कारण असं आहे, कुंकूला कुठं थांबा नाही, त्याला कुठं थांबा नाही, लावला जातो सरळ, त्याला कुठं थांबा नाही आहे. असा उभा लावा ना त्याला थांबाई जास, आटेन सुरू करा काटे उभं राहणं पडस, बरोबर आहे ना? पण गोल लावा टाइमला कुठे थांबणं पडस का? अजिबात नाही. मग कुंकू गोल का लावला जातो? तर देवाकडे मागणं आहे, जसं माझ्या कुंकुवाला इथं कुठं थांबा नाही तसं माझ्या नवऱ्याच्या आयुष्याला कुठं थांबा आणू नकोस देवा, तेवढ्यासाठी बाई कुंकू गोल लावते. अजून ऐका, कानात तुम्ही तोंगल घालतात, घालतात ना? त्या तोंगल कावर घालतस बहिणीस्वन? त्या तोंगल कावर घालतस? शृंगार आहे तो, तुम्ही परिधान करतात पण त्याच्या मागचं कारण नाही माहिती. लक्षपूर्वक ऐका, तोंगल का घातले जातात? तोंगल एवढ्यासाठी घातले जातात, बाई आता लग्न होईल ना तर डाव्या कानातला तोंगल सांगतो, ताई तुझं लग्न होतंय, जर तुझ्या सासूबद्दल, सासऱ्याबद्दल, नणंदबद्दल, दीरबद्दल, जेठबद्दल, नवऱ्याबद्दल जर गावातली बाई तुला कोणी काही भरवत असेल ना, कोणी काही पिताडा ना, तर डावा कान्ना तोंगल सांगायची या कान काही ऐकिले बहीण, आणि उजवा कान्ना तोंगल सांगायची या काना वाटे सोड देवाना, मनमा ठेवा नाही, मनीषीन तोंगल घालावतस. हा अगो तुम्हाला नाकमा फुली रास बहिणी सोन फुली घालतस ना? हो, नथ असते, फुली असते, तिनं काय कारण रास तुम्ही नका सांगा, तुम्ही सांगा बैल राग कोठे रास?
ज्यासने बाया आजार नाही त्यासने सांगावं, नाही ते बरेल गरमा दाती गुज जाईल. बाईचा राग कुठं असतो? नाकवर रास. ती नाकातली फुली सांगते, बहीण तू कितला बी दांगडो कर, पण ती फुली सांगस कितला बी राग कर, तुला आटेच राहणार आणि आटेच संसार करणार शे. ती नाकमानी फुली बाई सांगस. गड्यात तुम्ही मणिमंगळसूत्र घालतात, मणिमंगळसूत्र घालतात मायाव, लक्षपूर्वक काय काय एक एक पॉईंट नोट करा सारखं आहे बरं. गड्यात मणिमंगळसूत्र घालतात तुम्ही लग्नामध्ये. मणिमंगळसूत्रामध्ये दोन सोन्याचे डोरले असतात, दोन सोन्याचे डोरले आहेत आणि बाकीचे सोन्याचे मणी आणि काळे मणी असतात, बरोबर आहे ना? त्या पोयल मणिपुरी पोत रास ना, ती गडामा टाकतस ना, तो फक्त शृंगार मनीषनी घालू नका, तर ती पोत त्या मणिमंगळसूत्र तुमले शिकाडतस आणि संदेश देतस. काय रास माहिती? त्या दोन्ही डोरला सांगतस, ताई या दोऱ्यामध्ये आम्ही दोघं आहेत ना एका दोऱ्यामध्ये, तसं तू आणि तुझा नवरा तुम्ही दोघं, जसं आम्ही दोघं डोरले हे सोन्याचे मणी आणि काळे मणी एका दोऱ्यात पिडून राहतोय ना, तसं तुझ्या नवऱ्याला धरून तुझे सासू सासरे दीर जीट जे पण असतील त्यांना एका घरात तुला धरून राहायचंय. हे मणी मंगळसूत्र बाईला उपदेश करतं. शृंगारणा मागे बी कारणे शेतच, फक्त शिकता यावाला पाहिजे. आता लास्ट अँड बेस्ट सांगतो, लक्षपूर्वक ऐका. साखरपुडामा तुम्ही साकड्या घालतीस बहिणीस, पण साखरपुडामाच पायात पैंजण आणतात तुम्ही, काय म्हणतास त्यासले तुमनाकडे? लच्छा. हां बरोबर आहे. शानला शानला काहीच बोलत नाही, या बारका पोरे सांगतात. सध्या तसंच होई जायले भाऊ. अर्धाला कुवारा फिराय ना आणि सातवा आठवीना फोन करतस, का ग कुठं आहे तू? बट उलट होई जायला बिगल वरेल वावरेत मग गहू पैराय राहणार आणि बाकी ना वलेल सुकाय घ्या मरा. पायामध्ये पैंजण, पायात पैंजण घालतात. शेवटचा शृंगार सांगतो, पायात पैंजण घालतात आणि खास करून पोरीचं लग्न जमल्याच्या नंतर साखरपुड्यामध्ये आणले जातात. पैंजण घालायचा ना, त्या पैंजणमध्ये घुंगरू असतात ताई, घुंगरू असतात ना पैंजणमध्ये. मग ऐका, साखरपुडा झालेला आहे, पायात पैंजण, पायातलं पैंजण, बाई जेव्हा पाय टाकते ना डावा पायातला तो चाडमधला घुंगरू आवाज करतो आणि तो घुंगरू बाईला सांगतो, ताई तुझं लग्न जमलेला, जर तुझ्या डाव्या पाय घासरला, तो दा डाव्या पायातला चाडमधला घुंगरू सांगतो, ताई जर तुझा डावा पाय घासरला तर तुझ्या बापाची आबरू जाईन. आणि उजव्या पायातला चाडमधला घुंगरू सांगतो, जर तुझा उजवा पाय घासरला तर तुझ्या सासऱ्याची आबरू जाईल. हे चाड बाईला उपदेश करतात. हा शृंगार आहे माया. हा, या शृंगाराचं नियमाचं पालन केलं समजावं सक्सेस आहे. विठ्ठल विठ्ठल.
गोकुळामध्ये भगवंत जन्माला आलेला, भगवंत जन्माला आल्याच्या नंतर आनंद उत्सव गोकुळामध्ये साजरा करतात. कशा पद्धतीने सांगतायत तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार,
होता
कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार.
वा, साधकांचा तुकोबारायांना प्रश्न आहे. गोकुळामध्ये भगवंत जन्माला आल्याच्या नंतर आनंद उत्सव साजरा केला गेला. होता कृष्णाचा अवतार, आनंद करती घरोघर. पण आनंद साजरा करायची पद्धत काय असते? आनंद साजरा करायचा त्याच्यानंतर गोकुळामध्ये आनंद उत्सव साजरा केला गेला. आता काही काही लोक ही मुलगा झाल्याच्या नंतर आनंद उत्सव साजरा करतात, न नको तसले कार्यक्रम ठेवतात. मी अजिबात नाव घेऊन बोलणार नाही, कारण नाव घेणं योग्य नाही. इथून फक्त समाजाला काय चांगलं सांगता येईल ते सांगायचंय. कोणाच्या पोटावर लात मारणं हा इथं सांगण्याचं काम नाही आहे. आणि कोणाचं वाईट व्हावं अजिबात रविकिरण महाराजांचा तो अधिकारही नाही का ते बोलतील म्हणून, नाही का हो. पण कोणता कार्यक्रम कधी करावा एवढं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपण हिंदू धर्मात जन्माला आलोय. भगवंत जन्माला आल्याच्या नंतर आनंद उत्सव साजरा केला. आनंद उत्सव कसा साजरा केला तेही तुकोबाराय सांगतात अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये.
सदा नाम वाचे गाती, सदा नाम वाचे गाती, ओ सदा नाम वाचे गाती, सदा नाम वाचे गाती,
सदा नाम वाचे गाते, सदा नाम वाचे गाते,
सदा नाम वाचे गाते,
वाचे गाते,
सदा नाम वाचे गाते, ओ सदा नाम वाचे गाती, सदा नाम वाचे गाती, ओ सदा नाम वाचे गाती, सदा नाम वाचे गाती,
सदा नाम वाचे गाती, सदा नाम वाचे गाती, ओ सदा नाम वाचे गाते, सदा नाम वाचे गाते.
क्या बात है. सदा नाम वाचे गाती प्रेमे आनंदे नाचती.